इकडे बी शेतकरी आहे, जरा विचारा शेतकऱ्याशी जरा काय कसं काय घ्यायचं, कसं नाही करता ते. जय मामा. गाय आणली काय? किती जण घ्यायचं? बरं, किती किती वेळ कसं काय तिचं? तिसरा आहे वय. दाताला कशी आहे? तुळले का? पहिल्यांदा किती चालली?
नऊ दहा नऊ दहा लिटर.
नऊ दहा लिटर चालली म्हणते बा पहिल्यांदा. तीस हजार रुपये सांगते, म्हणजे व्यवहाराला बसून जर मागं मोर करून देणार. सांगा नंबर आहे मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट झिरो आठ बेचाळीस.
गाव कुठलं? शेतपळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तिकडे बी गाय आहे बघा एक, व्यायला झाले बसले गे. बघू
गावा आपली.
बघू जरा मालकाशी संपर्क चालू आहे, किती म्हणते ते काय जरा संपर्क सांग. ओ भाई, काय झालं काय?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये. किती वयात आहे?
हे दुसरा आहे.
दुसरा वय. पहिल्याला किती चालली आहे?
पंधरा.
दाताला कसे आहे?
दुसऱ्या दुसरी.
दुसऱ्या काय? सांगा जरा नंबर, मोबाईल नंबर.
नऊ सहा तीन दोन सात तीन दोन तीन चार सहा.
गाव कुठलं?
पुढची.
खुर्ची आहे भाई, खुर्ची आहे बघा, अशी एक गाय आहे बघा. आता आलोय बघा मसालांच्या बाजारात. बघू जरा माशांचं दर बीर कसं काय कसं आहे तर व्यवहार जरा त्यांचं त्यांची जरा करूया चौकशी. मस्त म्हशा बी सांगोल्या बाजारात भयंकर आले बघा. तरी बी आपण दर वगैरे कसं काय कसं ते करूया चौकशी. म्हैस आहे बघा, एकच नंबर व्यवहार चालू आहे बघा यांचा. शेतकरी कोण आहे, मालक कोण आहे, जरा करूया चौकशी. बघायला आले दाता बेत कसं आहे, दाताला कशी काय ते चालू आहे चौकशी त्यांची. माऊली, काय सांगितलं हो म्हशीचं?
हा, पंच्याहत्तर हजार.
काय सांगितलं? पंच्याहत्तर हजार. काय किती आहे आता?
दुसरा आहे.
दुसरे आहे व्हय? ए म्हशी चालू आहे बघा व्यवहार यांचा. पंच्याहत्तर हजार रुपये सांगते बघा म्हशी. घेतली आहे का दिली आहे का? आणली आहे?
हा, एक साठ हजार.
आणली आहे, घेतली? केवढ्याला घेतली? साठ हजार रुपयाला म्हशी घेतली बघा बा. किती वयात आहे?
तिसरा आहे.
तिसरा आहे वय. बाई, व्यवहार झाला बाय म्हशीचा. साठ हजार रुपयाला व्यवहार झाला बा म्हशीचा. मस्त आहे बा. बघू आपण पुढे बी जरा. हत्यार काय हातीच्या मापाचा हत्यार राव, दरबीच्या मापानं दिला असणार आहे गाड्यांना. आता झाला का व्यवहार? दिली काय? कोण आहे मालक? तुम्ही आहे? बघू जरा या मोर काय नेत नाही उचलून तुम्हाला या मोर. केवढ्याला दिली?
एक अठराला.
एक लाख अठरा हजार रुपयाला व्यवहार झाला बघा. बाई. दाताला काय किती वयात आहे? दुसरे आहे व्हय? दुसरी आताची म्हैस आहे बघा. आपण ही म्हैस बी त्या मापाची आहे बघा. एक लाख अठरा मापाची म्हैस बी आहे बघा. कासा बिसाला एकच नंबर आहे बघा. एक लाख अठराला व्यवहार झाला बघा. हे दोन रेड्या आहे बघा. रेड्या जरा बघू आपण जरा रेड्या कसे कसं धरायचं. अरे काय सांगत आहे रेडी जरा?
नऊ हजार.
नऊ हजार रुपये सांगतोय रेडीचं. नऊ हजार रुपये. किती महिन्याला रे?
ही आठ महिन्याला.
आठ महिन्यात पिल्लू आहे बघा हे. नऊ हजार रुपये सांगतोय बघा रेडीचं. हिचं काय सांगितलं?
दहा हजार.
दहा हजार रुपये सांगतोय बघा रेडीचं. तुम्ही किती आहे वर्षभराची कमी आहे?
हा, अकरा महिने आहे बघा.
अकरा.
व्यापारी आहे, शेतकरी आहे?
व्यापारी.
सांग बरं नंबर.
पंच्याण्णव पंचेचाळीस चौदा चोपन्न सत्तावन्न.
नाही, असा आहे बघा नंबर. नाव सांग.
श्रवण बंधू.
कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा आहे बघा. जरी जरी कोणाला पाहिजे असला देणं घेणं असलं तरी गाड्या संघ संपर्क करू शकता. बघू आपण पुढे बी सांगोला आपला मसरांचा बाजार. म्हैस आहे बघा चांगल्या गावाला आलाय. बघू जरा किती म्हणतोय, काय म्हणतोय जरा बघूया. अ, काका किती सांगितलं?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये सांगतोय बघा. काय काय पडले बी नाही अजून?
आत्ता गाव किती आहे?
गाब गेले वे. पंचवीस हजार रुपये सांगतोय बघा. हे गाबणे किती महिने झाले पडले?
आता महिनाभर झाला.
आठा महिना झाला पडले म्हणते बघा. हे पंचवीस हजार रुपये सांगते तरी काय तर व्यवहाराला तर माझ्या मोर करून देणार. सांगा नंबर.
अठ्ठ्याण्णव चौतीस चोपन्न अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर.
नाव सांगा.
दुर्योधन काळे.
गाव?
गळेवाडी.
गळेवाडी. वाकी जाईल बाबा. वाकी आमच्या गावा शेजारी जाईल. तरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून, जरी विकली नाही विकली तरी संपर्क करून घेऊ शकताय. बघू आपण असाच थोडं आपल्या सांगोल्याचा मसरांचा बाजार. तिकडे कालवड आहे बघा. इथं बांधले बघा शेतकऱ्यांना मासाला बाजारात आणून. कालवड चांगले जरा बघूया जरा किती म्हणते ते, काय म्हणते मला. काय झालं कालवडाचा?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये सांगताय का? कुठलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा कालवडा बघा. हे प- किती महिना का हो?
सात महिने आहे.
सात महिन्याची कालवडा बघा. हे प- पंचवीस हजार रुपये सांगते तरी व्यवहाराला माझ्या व्यवहाराला बसलं होणार आहे का बाबा? चालू आहे बघा हे म्हशीचा व्यवहार. जरा बघूया आपण, जरा संपर्क बघूया मालकासंग किती म्हणते. येलेली आहे बघा रेडी. जरा किती सांगितलं म्हशीचं?
तुझं पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार रुपये रेडी सांगते तरी जर काय झालं तर मागं मोर व्यापारी आहे ते मागं मोर करून देऊ शकते. जरा सांगा नंबर. नंबर.
त्र्याऐंशी डबल झिरो एकोणऐंशी अठ्ठावीस सात.
गाव?
अंधेवडी.
नाव सांगा.
समाधान होते.
कुठे होते आहे तेव्हा व्यापारी आहे. तरी कोणाला पाहिजे असेल तरी देणं घेणं असेल तरी त्यांच्याशी संपर्क साधू शकता. हो, जरा मला किती म्हणतात काय जरा. काका किती सांगितलं म्हशीचं? पंच्याहत्तर हजार. किती या या झाले का? किती राहिले टायमिंग अजून इथं? आठवडा राहिले वय. पण किती वय यात? पहिले कसे किती पिळलं पहिल्यांदा? दहा दहा लिटर म्हणजे पाच पाच लिटर दूध निघत होतं बघा. हे पाच पाच लिटर दूध चाललंय बघा. पाच पाच लिटर एका टायमाला म्हणजे दहा लिटर दोन टायमाला मिळून दहा लिटर चालले म्हणते ते. दाताला कसे आहे? जुळले काय ते? तेच मग म्हणलं का कुठलं आटपाडी जातो काका ये. तरी काय तर व्यवहाराला झालं तर मागं मोहर करून देऊ शकताय. चालतंय, बघू आपण पुढे बी असा सांगोल्याचा मसरांचा. इकडे बी आजी आहे बाबा, म्हैस घेऊन आले त्या. बघू जरा आजीशी संपर्क साधूया जरा किती काय म्हैस कशी किती दर म्हणते ते, किती येताचे काय जरा कसं. आजी का कुठलं?
मुलीसूर.
तालुका?
जत.
जत जत करला होय हे मावशी जत करा. काय झालं म्हशीचं?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये सांगते बाया. हे झाले का?
होय.
किती आहे आता?
पंधरा तीन वाराची.
यात किती आहे?
ही तीन वाय पोटात.
तिसरा काय? पहिल्याला किती चालली?
साडेतीन चार साडेतीन चार.
साडेतीन चार लिटर चालले बघा ते. ए, सांगते पैसे तरी काय व्यवहाराला बसलं तरी माग मोर होऊ शकतं यांच्याकडे. काय आता आजीकडे काय मोबाईल नंबर नसेल, तुम्हाला मोबाईल नंबर द्यायला. बघू शकता मजबूत चांगला आहे जत तालुक्यातल्या या आजी आहे त्या. बघा मजबूत चांगला आहे बघा, संपलं टायमिंग यायला झालेली म्हैस आहे अशी. तरी बघू आपण पुढे बी सांगोल्याचा मसरांचा बाजार. तिकडे बी म्हैस चांगल्या आहे बघा. ही काका शेतकरी जायचं किती म्हणतात काय, जरा संपर्क साधू शेतकरी. काय सांगितलं मामा म्हशीचं?
एक लाख.
एक लाख रुपये सांगते म्हशीचं बघा. किती वयात आहे?
तिसरं.
तिसरं यात आहे बघा. पहिल्याला किती चालले? पाच लिटर झाले काय ते? पहिल्याला पाच लिटर चालले म्हणते बघा. ही एक लाख रुपये सांगते तरी व्यवहार- दाताला कसे आहे?
बघा समोर.
का- आम्हाला काय कळत नाही का त्यातलं? आम्हाला काय कळत नसतं ते. कसे आहे दाताला?
चौथी आहे, चौथी.
चौसा आहे होय? ही दाताला चौसा आहे बघा ते. अरे व्यवहारला बसलं तरी काय तर मागं मोर करून देऊ शकताय.
बर बर.
हा, गाव कुठलं?
होळ.
मोहोळ आहे होय. ही मोहोळ कडला आहे बघा काका. तरी बघू शकता म्हैस आहे यांची अशी. त्यांच्याकडे आता आजोबाकडे काय मोबाईल नंबर नसणार आहे यांचा सांगायला. हा.